मंडळी, आता इथे रंगणार आहे एका सेल्सचा क्लास. चला तर बघूया त्यात कुठले चॅप्टर शिकवले जात आहेत ते, जे दाखवायला मंचावर येत आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर.
Good good good.
Good morning sir.
बसा बसा बसा.
Good morning sir. Good morning.
बसा बसा.
Good morning.
Good morning everyone. Good morning.
Good morning sir.
Good morning sir. Good morning.
Sir good morning.
Yes, अनेक दिवसांनी मीटिंग घेतोय.
Yes yes
<laughs> फार बरं वाटतंय तुम्हाला भेटून. conference रूममध्ये आला तुम्ही, thank you very, thank you very much.
sir. Sir
हे जे तुमच्यासमोर मी आता काढलेलं आहे त्यावरून तुम्हाला काय वाटतंय?
yes sir.
डोंगर आहे.
डोंगर? रिअली?
अजिंक्य ताराच दिसतोय सेम टू सेम.
नाही सर, पण नुसता डोंगर आहे, चित्र अपूर्ण आहे सर.
हा
म्हणजे 444चे कावळे, ढग, सूर्य, हा हा हे हे हे
हा, असे हा असे काढायचे.
हा पाहिजे पाहिजे.
झोपडी, ते पाहिजे sir.
Good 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 good.
Sir ती खळखळाट करणारी नदी नाही आहे.
अच्छा, नदी पण पाहिजे
हा
आली पाहिजे
इथे, अशी नदी पाहिजे.
हा पाहिजे.
Very good.
गवत गवत काढा गवत.
लय जोरात वाहते वा ती.
नाही नाही नाही, मला तर काहीतरी वेगळंच वाटतंय यात.
काय
काय
मला असं वाटतंय सर ना आपल्याला काहीतरी हिंट देत आहेत.
काय
हिंट?
हो, मला असं वाटतंय की सर आपल्याला ना पिकनिकला हिमाचलला घेऊन जाणार आहेत. हा हिमाचलचा डोंगर आहे.
अरे बापरे. आहा,
काय सांगतो?
सर तिकडे
भारी आहे सर.
नाही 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 नाही, पण मी नाही नाही सावत्या आबे सावत्या, मी का म्हणतो थंडीचं हिमाचल काय मरायला जायचं.
मजा आहे मजा आहे.
मी तर म्हणतो आपण गोवा जाऊ.
अरे बेस्ट आहे, गोवा बेस्ट आहे.
गोवा बेस्ट आहे, बेस्ट आहे.
गोवा गोवा.
राजपूत, किती बियर पिणार सांगा?
गोवा जाते गोवा जाते.
3
3 बियर. वा वा. पाटील तुम्ही?
मला 12चा खोका सांग.
12चा खोका स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग स्ट्रॉंग बिलकुल.
अरे तू
नको बियर नको बाबा, पोट सुटायला लागलंय, बायको बॉम्बालती.
बाय.
विस्कीचा खांबा पाहिजे आपला
सर तुम्ही किती बियर घेणार आहात?
गोव्यात म्हणजे.
इडियट, इडियट, मूर्ख आहात तुम्ही, मूर्ख, मूर्ख आहात तुम्ही. हा तुम्हाला हिमाचल प्रदेश दिसतोय? हा सेल्स ग्राफ आहे आपला गेल्या वर्षीचा, लक्षात आलं तुमच्या? हा सेल्स ग्राफ 2022 मध्ये इथे हिमाचलला होता, 2023 मध्ये बेवडा मारून तो गोव्याला गेला. 3 महिन्यात, जानेवारी फेब्रुवारी मार्च, 3 महिन्यात तो बेवडा मारून गोव्याला गेला. याची लाज वाटली पाहिजे तुम्हाला. काय प्रोडक्ट आहे आपलं? आपलं प्रोडक्ट काय आहे?
लोशन.
ब्युटी
लोशन
आवाज जोरात.
ब्युटी
ब्युटी प्रोडक्ट आहे सर.
ड्युटी बुटी
सनस्क्रीन आहे सर.
लोशन.
सनस्क्रीन लोशन आहे, बॉडी लोशन आहे, शॅम्पू आहे. किती विकलेत? काय रिजन आहे तुझ्याकडे? रिजनचं नाव सांग तुझ्या.
सातारा.
फक्त सातारा आहे तुझ्याकडे? पश्चिम महाराष्ट्र कोणाकडे? माझ्या बापाकडे?
नाही अक्कच आहे.
अख्खा सातारा आहे.
हा
किती बाटला विकल्यास गेल्या महिन्यात?
साताऱ्यात 3
3 बाटल्या विकलेल्या आहेत साताऱ्यात तरी, 3 बाटल्या. आणि उरलेल्या पश्चिम महाराष्ट्रात 3, 6 बाटल्या विकलेल्या आहेत.
3
स्टँडिंग ओवेशन तुला. कुठला रिजन आहे? रिजन कुठला आहे?
विदर्भ आहे सर.
विदर्भ रिजन आहे. ऊन खूप असतं ना तुमच्याकडे.
हो सर.
सनस्क्रीन लोशन किती विकल्या बाटल्या? किती विकल्या?
4 सर.
4 विकल्या गेल्या महिन्यात, 4 बाटल्या विकलेल्या आहेत. ए, तुझं रिजन काय?
खानदेश.
खानदेश कुठला हा?
जय खानदेश.
एवढं काम केलंय आपण, एवढं काम केलंय आपण, किती बाटल्या विकल्यात गेल्या महिन्यात? पटकन.
5 का 6 आठवत
तेही माहित नाहीये. मुळात 5 विकल्या आहेत, त्यात 5 का 6 तेही आठवत नाहीये. कोकण रिजन कोणाकडे?
कोणाकडे सांगा
अरे गाढवा तुझ्याकडे येणार आहे. 4 जणात विचारशील कोणाकडे येते? म्हणे लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
सर. मी विकले, मी
विकल्या किती विकल्या बाटल्या तुम्ही?
एक विकले.
एक विकली, एक बाटली. अरे तुम्हाला आउट, तुम्हाला काढून टाकलंय.
Sir
नाही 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 सर,
सर असं करू नका sir,
sir नाही sir,
out.
sir
please sir,
sir please
sir असं नका sir.
sir
sir
माझ्या टाळका सटकलाय
please sir,
loan घेतलेलं आहे सर, असं नका करू sir,
ना, तुमच्या बोलायचंच नाहीये.
sir EMI भरायचे
sir, कर्ज घेतलंय sir.
सर नको ना सर,
सर,
सर असं करू नका
प्लीज sir.
थोडंसं ऐकून घ्या सर.
युजलेस आहात सगळे, युजलेस.
काम नाही
नाही ना sir,
नाही सर,
तुमच्या बायकांकडे बघून ना तुम्हाला काढून टाकत नाहीये.
thank you sir.
नाही करतो Sir, करता सर आम्ही काम.
असं वागाल तुम्ही अशी? ट्रेनिंग कुणी दिलं होतं तुम्हाला? मी दिलं होतं ना ट्रेनिंग.
तुम्ही द्याल तर सर.
कुठे गेलं ट्रेनिंग? मला तुमच्याशी असं वागायला नाही आवडत, कळलं का? आजपर्यंत तुमच्याशी असं वागलोय का मला सांगा? वागलोय का? हा, मला
नाही
नाही नाही, Yes sir.
नाही आवडत तुमच्याशी असं वागायला.
नाही तसं बी मी लक्ष देत नाही एवढं.
म्हणजे
नाही नाही, म्हणजे म्हणजे आम्ही मनावर नाही घेत सर ते,
नाही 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 सर, अरे नको ना
Yes sir.
हा.
म्हणजे लावून नाही घेत
ते
सर, आम्ही
मनावर.
काय नाही,
राग नाही येत राग.
राग नाही मानणार.
ह्या क्षणाला तुमचं ट्रेनिंग मी सुरू करणार आहे.
सर
पुन्हा फ्रॉम
हा
सर परत
the root training सुरू. नाही, मला
झालंय
सर
माहिती झालंय
सर,
झालंय सर,
बिलंय काय नाहीये, हे दिसलंय मला. याच्यावरून तुमचं किती झालंय हे दिसलेलं आहे.
सर.
तुमचं ट्रेनिंग सुरू करणार आहे, कळलं?
सर ते
आता मी सेल्समॅन होणार आहे आणि जिथे जिथे तुम्ही राहता तिथले बाई तुम्ही होणार आहात.
हां,
तुम्ही कुठे राहता? पश्चिम महाराष्ट्र.
साताऱ्याला
तुम्ही आता पश्चिम महाराष्ट्रातली बाई होणार आहे आणि माझ्यावर फोकस करा. मी कसं दाखवतोय, मी कसं हे लोशन विकतो हे बघा.
yes sir, yes sir, yes
selling skill कशी आहे हे बघा. लक्षात आलं तुमच्या?
yes yes
ready आहात तुम्ही?
हो सर, हो सर.
yes
sir, can I sit sir?
हो, या या, चलो रेडी आहात तुम्ही?
yes sir.
छान करूया आपण, मस्त करूया.
Yes sir, yes yes sir,
selling skill बघा. हा, जेव्हा तुम्ही सेल्समॅन म्हणून येता कॉन्फिडन्स पाहिजे.
yes sir.
हा कॉन्फिडन्स पाहिजे, हा कॉन्फिडन्स पाहिजे, कळलं? सेल्समॅन.
बेल बिल नसती असती आमच्याकडं, डायरेक्ट दार उघडीच असते ती, अंगणात बसली मी या डायरेक्ट.
खूपच घाण बेले सर ही.
हां, म्हणजे पटतच नाही म्हणा.
नाही, किडे माझ्यातच आहेत. संधी मिळाली की मीही सोडत नाही. थांबा जरा, आता परत येतो मी. टिंग टॉंग.
बया बया कोण आलंय बया काय माहिती. ए सुमे बघ बया कोण आलंय बघ, मी इथं सारावती या. आत्या मी बी इथं भाकरी थापती या, तुम्हीच बघा काय ती उठून. अगं ए अगं पण मी इथं सारावती ना. अहो आत्या माझा हात बघा की इथं पांढरं झाले ती ना भाकरी थापून.
लोशन.
अगं पण मग माझं इथं काय झालंय बाया बघितलं का, तुझ्यामुळे शानात बसली बाया, भरली साडी सगळी माझी. जा की उठून बघ की. नाही तुम्हीच बघा की. अगं तू बघ की, पण जाऊ दे बोंबलू दे मराय, कटून कटून जाईल निघून.
अरे हे ओय माने, अहो काय चाललंय माने? मी दरवाजावरच उभा आहे.
बया थांबा हो तुम्ही. आयु शेणाचा हात लागला बघितला का?
अहो नाही, काही नाही आहे झालेलं.
थांबा, हात धुऊ द्या, थांबा.
हे कशाला करताय पण तुम्ही? हे काय नॉमिनेशन आहे का तुमचं? हे का करताय तुम्ही?
बाय आहे ना,
ट्रॉफी बिफी मिळणार आहे का तुम्हाला? हे नका करू तुम्ही, माझ्यावर फोकस करा.
Yes yes
लक्षात येते का? माझं स्केलिंग स्किल बघा तुम्ही, कळलं का? मी कसं हे काय लोशन आहे आपलं,
Yes sir.
lotion.
हे लोशन मी कसं विकणार आहे ह्याकडे लक्ष द्या, कळलं तुम्हाला? लक्ष द्या. परत येतो मी आता.
थांबा. हिरा सुमे तुझा बाया, तुझं पॅकअप जा.
हे नका करू, अरे नका ना करू ते. काय बघ, जी नाहीच आहे तिला का घालवताय यार? तुम्हीच होतात ना इथे तिथे असं करत, मग काय हे करताय? थांबा जरा, हा परत येतोय मी. हा हा, डिंग डॉंग.
या आता भाकऱ्या
नमस्कार. <laughs> मी MHJ beauty प्रोडक्ट्समधून आलेलो आहे. एक लोशन तुमच्यासाठी आणलेलं आहे. आता एवढं बोलल्यावर कसं इम्प्रेस करायचं बघा.
Yes
हो
हां, म्हणजे तिला जे आवडेल ते आपण बोलायचं.
yes
साधारणतः स्त्रियांच्या पाककलेबद्दल, त्यांच्या साडीच्या रंगाबद्दल बोललेलं त्यांना आवडतं. लक्षात घ्या, Skill आहे, लक्षात घ्या.
yes sir. Yes yes sir, yes sir.
नमस्कार वहिनी, मी MHJ beauty प्रोडक्ट्समधून आलेलो आहे.
हां,
हा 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 हा, मटण छान शिजतंय किचनमध्ये.
हाय का बाया? आता माळकरी घराणं आहे, काय लाज वाटते का तुम्हाला?
ओ
हा वसाट बिसाट खात नाही आम्ही, जावा तिकडे चला.
बरं बरं ठीक आहे. पण आज प्युअर व्हेज बटाट्याची भाजी मस्त वास येतोय. हा हा हा, छान शिजतंय. <laughs>
नाही बटाटा आवडतच नाही घरात कोणाला, खरंच नाही आवडत घरात.
मग जो काही थर्माकॉल शिजतोय तो मस्त शिजतोय, मस्त शिजतोय. जे काही शिजतंय, जे काही आहे ते मस्त शिजतंय. त्याचा सुंदर वास, हा हा हा, क्या बात आहे.
वा वा.
वहिनी तुम्ही अतिशय उत्तम सुगरण असणार, तुमच्या चेहऱ्यावरूनच दिसतंय मला.
होय बाया, काय बाया
कळलं इम्प्रेशन, कळलं का तुम्हाला?
Yes sir, perfect.
बाकी वहिनी कशा आहात?
चाललंय बाया, काय तवा इकडं कालवण टाकलंय, इकडं भाकरी थापायच्या चालले ते.
होय
आमचं ही गेले ती रानात.
होय, मी तुमच्यासाठी एक लोशन आणलेलं आहे.
हे रानात गेलं की काय होतंय माहितीये का, करमतच नाही बाया मला घरात.
बरोबर नाही, बरोबर आहे.
बाय माणसानं दिवसभर काय करायचं सांगा बरं? आ
हे लोशन मी तुमच्यासाठी विचार केले आहे.
आ काय करायचं बाय माणसानं सांगा की मला.
नाही नाही, हे लोशन मी तुमच्यासाठी
नाही ते सगळं ठीक आहे हो. पिंट्या बी जाते शाळेत, सकाळी जाते, रातचं येतंय घरी.
लोशन
सर त्याला सांगतो जी काय बदाडते ते त्याला रोज पाठ वाकडी करून येते, तुम्हाला सांगतो.
लोशन तुमच्यासाठी,
कसं करायचं सांगा की मला.
लोशन लोशन आणलेलं आहे.
आ एवढं उन्हात तानाचं बाया, मी इथं अंगणात बसली, या अंगणात बसून भाकरी थापती, ऊन लागतंय बाया, काय करायचं?
लोशन लोशन रे, लोशन आणलेलं,
लेकीचं लग्न ठरवलंय, लेकीच्या लग्नाला सगळी बघा बया भाकरी करपली बघा बया, काय करायचं बाया, हुंडा कसं
लोशन आहे इथे चेहऱ्याला असं लावलं छान. अरे लोशन आणला रे तुला, अरे लोशन आणला रे तुला, कळत का तुला रे?
Sir please.
अरे ऐक ना बाबा, कशाला करतोय? अरे मी सांगतो ना, माहितीये तू बाईचं कॅरेक्टर करतो, पण मध्ये मला थोडी फट दे ना लोशन घुसवायला. कशाला हे करताय इम्प्रोव्हायझेशन, कशाला करताय? कॅरेक्टरच्या प्रेमात नका अडकू. मी पुढे आता कंटिन्यू करतो. हा, शांतपणे त्याची उत्तरं द्या. बघा बघा, सेलिंग स्किल बघा तुम्ही. हा
हां, Yes
yes sir.
इकडे पुढं चूल आहे जरा.
होय होय, हा माहिती माहिती माहिती. वहिनी, हे लोशन आहे, हे लोशन तुम्ही तुमच्या गालाला लावलं तर तुमची त्वचा अतिशय सुंदर होणार आहे.
बया आमच्या सारख्या गरिबाला काय परवडतंय वे तसलं टोचान बिचा काय?
टोचा नाहीये, टोचा नाही, त्वचा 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 म्हणजे ही ही त्वचा याला.
नाही बाया. बाया मुडद्या गालाला हात लावतोय मुडद्या, तुझा मुडदा बसिवला तुझा.
अरे नाही तसं नाही.
थांब आता बघतीस तुला मी आता. हा मेल्या, इथं घरात कोण नाही माणूस आणि तू डायरेक्ट बाईच्या गालाला हात लावतोय तुला दाखवते मी. शंकर तात्या, शंकर तात्या, अरे कोण आहे त्याच्या आईला त्याच्या?
सर.
हा तुझ्या तुझ्या माणूस बाय माणूस नाही करत हात लावतोय
काय
आके काय झालं आके मला सांग तू तवा. अहो काय नाही बघा की एकटी बाय बसली इथं, लगेच आला आणि गालाला हातच लावला. तुझ्या आईचं तुझ्या तुला जाऊ तुझा आता. ए नाम्या, हा तात्या बोला, तात्या बोला. ए नाम्या तू ये इकडे, त्याच्या आईला ह्याला जाऊच आपला हिंगा. तात्या तात्या
अरे
तात्या काय झालं? तात्या तात्या काय झालं सांगा तू. आखे काय झालं? नाही रे बाया काय बघ की माझ्या गालाला हातच लावला. तात्या मला सांग.
अरे मान्य, गप्प बसा.
मस्त, जोरदार.
अरे काय इकडे बसा, बसा तिकडे,
Sorry sorry
भारी केलं सर.
बसा तिकडे.
sorry sir, sorry
skit झाल्यावर येतात तसे येतात, मस्त झालं म्हणून.
सॉरी.
एकट्याला ग्रुप स्किट करायचा कशाला एवढी पाहिजेत पात्र? हे नका करू सांगतोय तुम्हाला. कॅरेक्टरच्या प्रेमात कशाला पडताय? मी तिकडे काय मारायला उभा आहे तिकडे, हे लोशन घेऊन असं असं करून हात माझा बाहेर निखळला. बसा तिकडे, बसा. होय या इकडे. नाव काय तुमचं?
हेमंत पाटील आहे.
हेमंत पाटील. कसं काय पाटील?
बरं आहे.
काय गाणं गाणं म्हणताय?
नाही
गाणं म्हणताय?
बरं आहे का असं
गाणं नाही म्हणायचं तुम्हाला.
नाही सर.
आता तुमची कुठे कुठला रिजन कुठला? विदर्भ.
विदर्भ आहे ना सर विषय.
हा, तर विदर्भातली एक स्त्री तुम्हाला करायची आहे.
अरे काय सर करून टाकून त्याला काय लागते हो? काय कठीण आहे का त्याच्यामध्ये एवढं?
विदर्भातली स्त्री करताना हे कशाला पाहिजे? ह्याच्यावर हे कशाला मारताय?
आता आली आहे सर मिशी वाढेल आहे का तिला उपटून टाकू आता बाहेर?
अहो अहो तेच करायचं नाहीये.
हो का?
मी जर आलो इकडून सेल्समॅन, वहिनी हे लोशन घ्या आणि तुम्ही हो हो ठेवा तिकडे असं म्हटलं तर मला कसं वाटेल?
हा
होय की नाही?
सर पण तुम्ही बाईला एवढं निरखून पाहताच काहू नये?
अरे पण मुद्दा तो नाहीच आहे ना.
अरे तुम्ही दुरून बोला का त्याच्यात एवढं?
अरे करूच नका सांगितलं तर.
बरं सर, येस.
बाई आहात तुम्ही, मी सेल्समॅन आहे आणि ह्यानी चुका केलेल्या तुम्ही करायच्या नाहीत.
नाही नाही सर, मी माया माया करीन
अरे नका ना करू,
सॉरी.
चुकाच करू नका. लक्षात आलं?
येस येस
चुका करायच्या नाहीत. हा असं करू नका रे, शांतपणे समजवतो ना मी.
हा sir.
Yes yes sir, yes
छान नीट लक्ष द्या, स्किल बघा.
सर, मी इकडेच आहे का सर?
हा हा होय होय, तुम्ही घरात आहात आणि मी इकडे सेल्समॅन आहे.
हां हां
चाल बघा सेल्समॅनची, कॉन्फिडन्स पाहिजे.
yes sir.
आज मी 100 बाटला विकणार आहे या बाईला. हा कॉन्फिडन्स. ये मेरे शेर, ये देख, ये चाहिए.
Ding dong.
ओ my ओ, काय करवा बापा. अबे लोड शेडिंग आहे आणि ही बेल खायची वाजून राहिली. अरे बापरे, मला भासता नाही वाता माय बापा. भासूर आले का भूताटके आहे बापा. बाली कुडी गेली, बाली बी नाही का. वा बाली, अव तुला बेला ऐकू येते का बापा? बेलच बाजी राहिली निष्ठी मिळतो निष्ठी खुसरू फुसरू राहिले बापा. कोणाला सांगायला जा आता. माहिती दिसता घाबरी राहिला माहिती.
कुठली सोशिक भाई उभी केली आहे तुम्ही?
सर आमच्याकडे,
कशाला पाहिजे कशाला हे पण?
सर आमच्या विदर्भामध्ये लोड शेडिंगच मुळात शोषिक आहे सर. का
अरे पण नका ना हे करू, ते मरायला कशाला करताय?
लोड शेडिंग सर?
तुमच्या दोघांचं हे एवढं झाल्यावर त्यांचं तर कट होईल.
सर माझं तर शेवटी आहे.
तेवढंच करा ना रे बाबा, तेवढंच करा ना, नका ना वाढू.
वा दादा, वा दादा, वा.
डिंग डॉंग.
Ding dong.
ठीक आहे, दरवाजा उघड, चल दरवाजा उघडला. हां नमस्कार वहिनी, नमस्कार. मी तुम्हाला एक लोशन विकायला आलेलो आहे.
हा का भाऊ, बहा तुमच्यासाठी पाणी आणते, बसा तुम्ही.
हां बा असं पाहिजे. बघितलं, पहिलं पाऊल आहे, कॉन्फिडन्स त्यांच्या मनात जागृत झालेला आहे.
Yes sir,
आता मी इथे बसणार, आता ते येणार, 5 बाटल्या तरी घेणार. बघा तुम्ही, हे असं हे असतं म्हणजे, कळलं? लिहून घ्या, ते लिहून घ्या.
yes sir.
हे बाबा, यायला पाहिजे, यायला म्हणजे लवकर येईल म्हणजे, यायला पाहिजे होतं, एवढा वेळ नाही गेला पाहिजे होता म्हणजे. वहिनी जस्ट एक मी मागितलं पण नव्हतं, तेच म्हणाला आणि त्याच गेल्या म्हणजे. वहिनी, ओय ओ पाटील वहिनी, ओय पाटील, इकडे इकडे पाटील वहिनी. अरे हे कशाला करताय तुम्ही? हे वहिनी आहात ना, अशी कुठली वहिनी येते? वहिनी आहात ना तुम्ही. कुठे गेला होतात?
हा सर तुमच्यासाठी पाणी आणायला गेलती ना?
कुठे गेला होतात एवढा वेळ?
हा मग सर तुम्हाला म्हणलं पाणी प्यायला आणते, मी घरात गेली तर माठच कोळला पडेल होता. मग मी शेजारच्या बालीकडे गेली, बालीला म्हटलं बाली एक गल्लास पाणी देते का, पाहुणे आले आहे. तर ती म्हणली की मावशी तू जीव माग पण एक गलास पाणी नको मागू माय. मी म्हणलं बाई राहू दे तुझ्या पाणी तुझ्यापाशी. मी गेली हापशावर, ए फस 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 फस, ए फस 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 फस, इथलं फस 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 हापसा हापसला, माया बगलात पाणी आलं पण हापशाला पाणी नाही आलं. म्हणलं काय करे वा, अरे बाप.
होय,
म्हणलं बापा हे तर गैरे मोठे प्रॉब्लेम झाले आमच्याकडे पाण्याचे गैरे हाल.
हे जे लोशन आहे ते लोशन जर तुम्ही तुमच्या
अबे चाटी घे ना मग तू ते लोसन.
नाही तर पाण्यात टाकून पिऊन तरी घे. आमच्याकडे नाहीये ना भाऊ पाणी, काय सांगवा या माणसाले. अरे आमचा मुख्यमंत्री होता, त्याला म्हटलं मी ना 5-7 एकर मध्ये छोटासा समुद्र बांधी दे, तर त्यानं समुद्राऐवजी समृद्धी हायवे बांधून दिला.
हे जे लोशन आहे असं असं हे असं घेऊन इथे असं लावणार आहे.
आता समृद्धी हायवेला काय करायचं सांगा मला.
लोशन लोशन घे रे,
समृद्धी हायवे चांगला आहे, त्याला काही विषय नाही, फायदा पाण्याचा प्रश्न नाही सुटला आमचा.
लोशन घे, लोशन,
अहो काय करता असे भांडे डोक्यावर घेऊन आम्ही असे फिरता, मारलं नाही तर टकलं पडलं, संसारच उद्ध्वस्त झाला.
ए लोशन घे रे, लोशन ये, अरे लोशन घे रे, गप्प बसाव. अरे काय कटपुतली आहे का मी? 4-4 तास आपली नाचते तिकडे. अरे बॉस आहे ना मी तुमचा, मी काहीतरी सांगतोय ना तुम्हाला, ऐका ना जरा, ऐका ना जरा.
सर
अरे कशाला हे बायकांचे हात काढा आधी, बसा तिकडे, काही गरज नाही तुम्ही काय करा इकडे बसा.
बायकांचे प्रॉब्लेम
होपलेस आहात तुम्ही, होपलेस.
सर, जमलू शकलं जमलं
तुम्हाला दोघांना मी बघतो, बसा इकडे, तुम्हाला दोघांना मी बघतो.
मग आता
तुम्हाला किती पगारवाढ करायची आणि किती पगार कपात करायची ते मी बघतो.
पुढच्या
सर, असं नका करा सर, आम्ही करून दाखवू.
थांबा. होय,
एकदा पुढच्या वेळी मी करून दाखवतो की सर.
कोकण रिजन कोण बघतंय?
कोण आहे कोकण?
तुम्ही
तू येणार रे, तिकडे वाय, तू ये ना, तू ये ना.
तू येणार रे.
एका स्किटमध्ये एकच प्रश्न दोनदा कशा चुकशील तू?
सॉरी सर, मी
लाज बाळगा हो, लाज बाळगा तुम्ही. कोकण रिजन तुम्ही बघताय, लक्षात आलं?
माहिती
कोकणातले बाई करा आता हे, आणि हे सगळं काही नकोय मला, लक्षात आलं?
हो.
हा, रेडी रेडी आहे?
Yes sir.
नीट बघा, नीट बघा. ये आ गया डिंग डॉंग.
वाजवता वाय कशाला, बाहेरच बसलेली आहे मी.
कोकणातली कुठली बाई अशी पोट खाजवत बसलेली असते रे? आम्हाला माहित नाही म्हणून काही करतोस?
सॉरी सर, हे चुकलं, हे करायला नको.
सगळं चुकलंय तुझं, सगळं चुकलंय म्हणे, असं नका करू म्हणे.
Sorry sir, sorry sorry.
झालं, आलो टिंग टॉंग, सगळं झालं. नमस्कार नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. आम्ही बरं आहोत, तुम्ही बरी आहो ना?
हे बघा, असं ही ओळख, हे पहिलं पाऊल टाकलेलं आहे, ओळख झालेलं आहे,
क्या बात है सर, सही है सर,
अरे जवळी
जवळीक निर्माण झाले, कनेक्शन वाढलेलं, लक्षात आलं?
क्या बात,
जवळी जवळी
हा वहिनी नमस्कार, कशा आहात?
जवळ,
नमस्कार.
वहिनी, मी तुमच्यासाठी एक सुंदरसं लोशन आणलेलं आहे.
इकून टाका एवढा काय त्यात.
ये बात आहे, लक्षात आलं तुमच्या?
क्या बात, Yes sir,
positive एक पाऊल पुढे टाकले त्यांनी, लक्षात आलं?
येस.
हा, हे जे लोशन आहे
भारी भारी.
एक पाऊल पुढे.
वहिनी, ते लोशन फक्त 500 रुपयाला आहे, सनस्क्रीन लोशन आहे.
काय सांगताव काय?
हो हो हो,
म्हणजे हा लोशन तुमचा बनवलेला आहे?
हा
हा घ्या, कोकम आगळ आहे आमच्याकडं. ह्या लावा, मच्छीला लावा, नाही तर रश्यात टाका, एक नंबर चव लागते भाऊजी, माहितीये काय?
नाही नाही, ठेवा हे
ह्याच्यासोबत आम्ही ना काजू पण विकताव की नाही माहितीये तुम्हाला? 1 किलोचं 700 रुपये आहेत.
तसं नाही.
म्हणजे असं काजून या किमतीचं गावलं ना कुठं बाजारात तर माझा नवरा तुमच्या ढेंग्या घालणार जाईल, माहितीये काय?
हो हो,
आणि आता नवीनच बिझनेस चालू केलेला आहे आम्ही, गर तळलेलं कुरकुरीत काय लागतात माझं, लय डिमांड आहे हो.
लोशन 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 रे,
तुम्हाला सांगतो भाऊजीनो, त्या गाऱ्यांसोबत तुम्ही तर हापूस आंब्याचा काय गर गर काय तर पल पल त्याच्या 2 बाटल्या घेतलं ना भाऊजींनो, तर मी एक बाटली फ्री देते की नाही?
लोशन लोशन वगैरे.
म्हणजे हो ऐकून घ्या माझा आधी.
अरे पण लोशन बघ ना रे,
हो सगळं तुम्ही घेतलात ना तर मी तुम्हाला सांगतो जवळजवळ 50% मार्जिन तुम्हाला विकीन मी.
अरे बापरे, एवढं मार्जिन?
50.
अरे एवढं मार्जिन आहे आमची ग.
मग आम्ही विकतो ना.
अरे मग घ्या प्रोडक्ट.
हा, आम्हाला द्या ना.
सर या या हो सर,
सर, तुम्ही पण घ्या. आपण आम्ही मार्जिन विकू ना.
कोकम आहे कोकम,
या, भारी आहे
गेलं का?
अरे
मच्छीला लावा, मच्छीला बाहेर कोकम.
मस्त.
सर घेऊ आपण 50.
अरे 5 मिनिटात ऑफिस फोडलंस रे माझं तू. अरे का करतोयस हे तू? तुला काय सांगतो लक्षात येत नाही का रे तुमच्या?
सर मी मनाने नाही केलं सर, असं घडतं आमच्यासोबत सर.
अरे पण ते नका ना दाखवू.
सर
अरे माझ्याकडे लक्ष द्या ना. मी जेव खाऊन उड्या मारून सांगतो तर कशाला करतोय? तुमच्यासाठी करतोय ना. हे बस रे, बस खाली, बस खाली. होय या,
बस माने बस.
तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत.
सर त्यांना पण खूप अपेक्षा आहेत, पण काहीच घडत नाही ना माझ्याकडून.
पुन्हा ह्यांनी जे केलं ते रिपीट करायचं नाही.
नाही सर, नाही सर.
कुठला रिजन आहे तुमचा?
खानदेश,
हे का करता तुम्ही मला कळत नाहीये.
जय खानदेश.
त्याप्रमाणे पण त्याप्रमाणे काम करा ना तुमचं.
हो सर.
हा रेडी रेडी आहे? हा मी आलेलो आहे आता. हे एवढ्या पुरतंच ठेवा, वाढवू नका.
नाही नाही सर.
टिंगटॉंग गेलं काय एवढंच करा. हा
हो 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 सर.
डिंगडॉंग.
ओ बेबी सिंग सॉन्ग.
ए अरे अरे बावळाटा का रे हा? बावळाटा तुम्ही. अरे गाणी म्हणायला आलो इकडे आम्ही.
नाही, मला वाटलं गाणं पूर्ण करायचे.
राजपूत नका करू.
कशाला मारायला तिकडे एनर्जी लावतो मी तेवढी. एक बाटली विकली तुम्ही, एक बाटली. लाजा बाळगा रे, 2 बाटल्या 5 बाटल्या विकल्या तुम्ही. जोक करतायत.
Sorry sir.
हे झालं सगळं. टिंग डॉंग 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 डॉंग, दरवाजा उघडला.
अरे आय मरी माय खायचो कोण रे दुपारला टाइमले थोडस पडू म्हणतं तर ई जातच त्या नुसता कुत्रानं मायक दारवर बुकाले नुसती लाई लाई उई राहिली, चटका लागी राय ना. अरे ते सूर्य आहे ना तो तापेल तवा नका ता कोकी राय ना, ना तू जाय ना शिलग ना, तुला तुला गरमा जाय ना, नाही तर मी काय म्हणस मरी जायचो तू फपुटा मा जाय सर मरी जाय ना रे.
वहिनी
ही जातच त्या हाय लिहिल्या ते लिहिल्या, यांनी ऑफरचे त्यांनी ऑफरचे.
बापरे.
सर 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 मारू नका सर, आपले ते राजपूत आहेत.
हा?
सर सर
मी खरं तर हे केलं नाही पाहिजे, पण माझ्याच्यानी ना राहत नाहीये.
नाही, मार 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 मार
सॉरी
कशासाठी आलो इकडे?
मारू नका,
तुमचं तुमचंच चाललंय.
मारू
माझं कोण ऐकणार? माझं कोण ऐकणार?
हो, ऐकतो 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 सर,
माझं ऐकून घ्या ना जरा.
कंट्रोल
राजपूत लक्ष द्या ना.
ऐकतो सर. हां उठले उठले मी उठले.
राजपूत तुम्ही शेवटचे बाकी आता घ्या. हा
मगाच्या सारखं ते असं
वहिनी
हा बस माने
बोला.
तुमच्यासाठी मी हे आणलंय. माफ करा मला वहिनी, मी तुमच्यासाठी एक लोशन आणलेलं आहे. अतिशय सुंदर लोशन आहे. फक्त 500 रुपये बाटली. तुमच्यासाठी मी फक्त 400 रुपयात देईन.
क्या बात,
400 रुपयात.
100 रुपये.
70 ले देस.
आ?
70 रुपयात देऊन टाक ना भो.
500 बाटली 70ला नाही दे.
मी काय म्हणस, मी आत्ते ना तुले 10 10 ना दोन नोटा देस, त्यासना मधली एक नोट आहे ना ती चिपकाडे शेती तू दुसराले चिपकाडे टाक.
नाही नाही,
मग तू पुढला महिनाले ये जो तवय मी तुले 5-5 ना दोन ठोकळा देसू.
नाही देऊ शकत. नाही रे.
आणि मग तू काय कर, आखाजीले नको येऊ बर का, तवय म्हणे अंडेर येस.
नाही रे.
मग तवय खापरना पुरणना पोया कुरडई पापड भजा असं गोंजो करणं पडस, बोलतो खटलं बी मोठं रास, तवय गैरी मजा आहे, पण तवय नको खपू तू, नाही तर तू ना गंधपटक तोडलीस आणि तू ही जाशी आणि मग मी काही देणार नाही. तवय तू त्यान पुढला महिना ये तवय मी तुले ना आखो 15 रुपया दिसू आणि बकरीनं दूध देतो त्यान महिना ऐकायचे. अरे हाय टर्मिनेशन, टर्मिनेशन लेटर.
आओ sir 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 sir
अरे sir.
कहर परफॉर्मन्स, जोरदार टाळ्या. प्रसाद दा.
अफलातून अफलातून कहर केला तुम्ही सगळ्यांनी. म्हणजे बसल्या जागी आम्हाला विदर्भ पण दिसला, खानदेश दिसलं, कोकण दिसलं, पश्चिम महाराष्ट्र दिसला आणि अवघा महाराष्ट्रही दिसला. म्हणजे वा वा वा, अफलातून. हेम्या कमाल कमाल. बारीक बारीक जागा होत्या तुमच्या तुमच्या रिजनच्या आणि तुमच्या तुमच्या काय म्हणूया जे तुमचं ऑब्झर्वेशन आहे तुमच्या प्रदेशातलं ते इतकं मायन्यूट होतं चौघांचं पण की ॲक्च्युली त्या प्रदेशातली बाई आमच्यासमोर आहे की काय याचा भास व्हावा इतपत कमाल केली तुम्ही चौघांनी. लाजवाब लाजवाब, मजा आली. सम्या लाजवाब, म्हणजे असं वाटलं की उठावं, त्या बाटलीत बोट घालावं आणि तुला थोडं लोशन लावावं. फार मजा आली. Wonderful wonderful.
वा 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 दादा.